नमस्कार सर्व उपस्थितांना. मी महिला रत्न पुष्पाताई गिरे, कला विज्ञान व वाणिज्य महिला महाविद्यालय मालेगाव येथील S Y B S C वर्गातील विद्यार्थिनी वैष्णवी दीपक काळे आपल्या इतिहासातील एक अद्वितीय दूरदृष्टी असलेल्या आणि करुणामयी शासिका मातोश्री अहिल्याबाई होळकर यांच्या लोककल्याणकारी राज्यकारभाराविषयी बोलणार आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म सतराशे पंचवीस मध्ये अहमदनगर जिल्ह्यातील चोंडी या गावात झाला. अत्यंत साध्या शेतकरी कुटुंबात जन्मत असून त्यांच्यामधील बुद्धिमत्ता, धर्मनिष्ठा आणि नेतृत्व गुण लहानपणापासूनच प्रकर्षाने जाणवत होते. विवाहानंतर त्या मालवा प्रांताच्या होळकर घराण्यात आल्या. पती खंडेराव व सासरे मल्हारराव यांच्या निधनानंतर फारच कठीण परिस्थितीत त्यांनी राज्याची सूत्रे हातात घेतली. त्यांचा राज्यकारभार केवळ राज्य राजकीय स्तरावर थांबला नाही, तर तो सामाजिक न्याय, धर्म कार्य आणि जनकल्याणासाठी आदर्श ठरला. त्यांच्या कार्याची महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी कधीही युद्धाची हाव धरली नाही. त्यांनी शांतता, विकास आणि धर्माचे पालन केले यावर भर दिला. त्यामुळे मालवा प्रांत शांतता व समृद्धीचं केंद्र बनला. अहिल्याबाई होळकर यांचा राज्यकारभार आपल्यासाठी एक जिवंत धडा आहे. सत्ता म्हणजे अहंकार नव्हे, तर जबाबदारी आणि लोकसेवा होय. अहिल्याबाई स्वतः दरबारात बसून लोकांच्या तक्रारी ऐकत. त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहासाठी मान्यता दिली, मुलींच्या शिक्षणावर भर दिली, जे त्या काळी अत्यंत धाडसीचे पाऊल होते. त्यांनी केवळ मालव्यात नव्हे तर संपूर्ण भारतभर तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धार केला. सोमनाथ, हरिद्वार, द्वारका, रामेश्वर, नाशिक, उज्जैन, गंगा इत्यादी ठिकाणी घाट, मंदिर, धर्मशाळा उभारल्या. शेतकऱ्यांसाठी कर कमी केले, अनुदान दिले, नवे विहिरी, धरणे, तळे बांधले. स्वतः स्त्री असून मोठे साम्राज्य कुशलतेने चालवले. निर्णय क्षमता, दूरदृष्टी आणि दयाळूपणामुळे त्या मालवा माते म्हणून ओळखल्या गेल्या. शेवटी मी एवढंच म्हणेन, जर आपल्या देशातील प्रत्येक नेता अहिल्याबाईंचा तत्वांचा अवलंब करेल तर भारतात खऱ्या अर्थाने रामराज्य साकार होईल. धन्यवाद.